ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनेलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजचे पंचांग आहे 18 जानेवारी 2024 गुरुवार, पौष मास शुक्ल पक्ष अष्टमी, अश्विनी नक्षत्र, सिद्ध योग आणि विष्टीकरण. चला तर सुरू करूया 12 राशींचे भविष्य कथन. मेष राशी, कुटुंबातील ज्येष्ठांच्या सल्ल्यानुसार वागा. अर्धी अडचण आपली तिथेच कमी होणार आहे. जर त्यांचं आपण ऐकलं तर अडचणी दूर होतील. वृषभ राशी, आपल्या स्वभावाचा इतर लोक गैरफायदा घेतील, गैरफायदा घेतला जाऊ शकतो. कदाचित आज आपली फसवणूक सुद्धा होऊ शकते, त्यामुळे सावध राहा. मिथुन राशी, व्यवहार करताना एखाद्यावरती अतिविश्वास ठेवू नका. आज कदाचित विश्वासघात सुद्धा व्यवहारात होऊ शकतो. कर्क राशी, आपण दूरदृष्टी ठेवून आजची कामे करा. क्षणिक सुखाचा विचार करून जर आपण कामे करायला जाल तर आपल्याला त्याच्यात नुकसान होऊ शकते, त्यामुळे कुठलेही काम करताना दूरदृष्टीने विचार करा. सिंह राशी, मानसिक संतुलन भानावर ठेवून कामे करा. आपल्याला जर एखाद्या गोष्टीचं टेन्शन असेल आणि त्या टेन्शनने जर आपण कामं करायला जाल, ती कामं बिघडू शकतात आणि त्यावर मोठं नुकसान येऊ शकतो. इतरांवर अवलंबून राहू नका. कन्या राशी, एखाद्या घटनेतून मन विचलित होऊ शकते. संयमी राहून कामे करा, कामात यश मिळेल. तूळ राशी, आज रागावर नियंत्रण ठेवा, वाहन सांभाळून चालवा, सतर्क राहून चालवा, लक्ष द्या. वृश्चिक राशी, हितशत्रू कटकारस्थाने करून आपल्याला सतत आज मानसिक त्रास देण्याचा प्रयत्न करतील, त्यामुळे आपण सावध राहायचे आणि आपल्याकडनं एखादी चुका होणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायची. धनुराशी, आपल्याला मिळालेल्या अधिकाराचा आपण फायदा करून घ्या. चांगल्या कामासाठी तो अधिकाराचा उपयोग करा. अनैतिक कामामध्ये जर त्याचा वापर केला तर त्याचा पुढे जाऊन मोठं नुकसान होऊ शकतं. मकर राशी, इतरांच्या वादात शक्यतो आज पडू नका, वाद घालू नका, आपणच अडचणीत पडाल. कुंभ राशी, आरोग्यात आपल्याला आता सुधारणा होताना दिसतील, जुन्या व्याधी आपल्या कमी होतील, सुधारणा होईल.
मीन राशी, आज आपल्याशी संमिश्र घटना घडतील. जोडीदाराची उत्तम साथ लाभेल, लाभ होईल. आजचा दिवस 12ही राशीच्या लोकांना शुभकारी हितकारी ठरो. चला तर उद्या पुन्हा भेटूया ह्याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.